Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
सौ सुवर्णाताई कांबळे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठवाडा उपाध्यक्षपदी निवड. माननीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जालना येथे विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय दिनेशजी हनुमंते साहेब उपस्थित होते. यांच्या हस्ते आज सुवर्णाताई कांबळे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला व मराठवाडा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रेमानंदजी मगरे साहेब, जिल्हा अध्यक्ष जालना यांच्यासह सर्व उपस्थित कार्यकर्त्यांनी निळा रुमाल व पुष्पगुच्छ देऊन जाहीर अभिनंदन केले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. त्यानिमित्ताने उपस्थित माननीय वैभव धबडगे, महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय ॲडव्होकेट रामजी कांबळे, ज्येष्ठ नेते माननीय दादारावजी लहाने, माननीय बालासाहेब बोर्डे, माननीय भगवान कांबळे, परतूर तालुका अध्यक्ष पॅथर अमोल साळवे, अर्जुन गायकवाड, जयकुमार मोरे सह सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वराज्य वार्तासाठी राम राठोड, आष्टी.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. अखंड विश्वाला शांततेचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांना प्रतिमेला माझे प्रथम वन अभिवादन. तसेच आज आपण पक्षप्रवेश सोहळा इथे संपन्न झाला आणि माननीय राजरत्न साहेबांनी जो आपल्यावर विश्वास ठेवून या पक्षाची जबाबदारी दिली, ही जबाबदारी मी स्वीकारते आणि पक्ष वाढवण्याचं काम शंभर टक्के माझ्या परीने मी प्रयत्न करेन आणि शंभर टक्के वाढवेन. एवढे बोलून मी दोन शब्द इथंच संपवते. जय भीम, नमो बुद्धाय.